दलित, वंचित आणि कष्टकरी समाजाचा विचार हा अण्णाभाऊ साठेंनी आपल्या कवितांच्या माध्यमातून, आपल्या लेखनाच्या माध्यमातून मांडला आणि तोच विचार आणि त्याच घटकांकरता काम करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. आणि म्हणून निश्चितपणे मी समाजातल्या सर्व प्रकारच्या वंचितांना आश्वस्त करतो की हे सरकार सातत्याने वंचितांचा विचार करून त्यांच्याकरता काम करेल. खरं म्हणजे प्रत्येक वेळी वर्ष दीड वर्षांनी लोक जेव्हा मुंबईत येतात त्यावेळी एक बदललेली मुंबई ही आपल्याला पाहायला मिळते. अण्णाभाऊ साठेंनी जी व्यथा मुंबईत अनुभवली ती व्यथा दुसऱ्या कोणाच्या वाट्याला येऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतोय. म्हणून अण्णाभाऊ साठेंची एक कविता आहे मुंबईवर, फार महत्वाची आहे. त्यांनी काय अनुभवलं? या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भर झाली माझी एकाची. मढ्यावर पडावी मुठभर माती, तशी गत झाली आमची.